मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांच्या स्वागतासाठी रायगडकर सज्ज मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांच्यासह लाखो जनसमुदाय हा उद्या रायगडमध्ये येणार आहे त्यामुळे रायगडमधील नागरिकांनी जय्यत तयारी केले चाळीस किलोमीटर पर्यंत खारघर ते कळंबोली नवीन पनवेल रसायनीसह विविध ठिकाणी जेवणाचं वाटप करण्यात येणार आहे प्रत्येक ठिकाणी तयारी सुरू असून दहा लाख व्यक्तींचं जेवण तयार करण्यात आलंय प्रत्येकाला दोन भाकरी भाजी एक पाण्याची बॉटल देण्यात येणार आहे मनोज जरांगे यांचं स्वागत कळंबोली सर्कल येथे करण्यात येणार आहे व यामध्ये चार ते पाच लाखोंच्या संख्येने रायगडमधील मराठा बांधव सहभागी होणार आहेत हो आम्ही पण सामील होणार आहोत ते आमच्यासाठी एवढं काय करत आहेत म्हटल्यावरती आम्ही त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे जोपर्यंत ते आझाद मैदान जात आहे तोपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही सगळे महिला मंडळ पुरुष मंडळ सगळे जाणार आहोत आणि उद्या ते मराठ्यांचं भगववादल रायगड जिल्ह्यात येत आहेत रायगड जिल्ह्यातील सगळे रायगडवासीय आम्ही आतूर आहोत मराठा जरंगे मनोज जरंगे पाटलांचं भगववादल स्वागत करण्यासाठी आमचं हद्द खोपोलीपासून खालापूरपर्यंत आम कामोठ्या खारघरपर्यंत आमची हद्दं आहे चाळीस किलोमीटरच्या जागेमध्ये आम्ही संपूर्ण स्टॉल प्रत्येक किलोमीटरवरती म्हणजे आम्ही तयारी केली की खारघर कामोठे शहर आणि कळंबोली हे खारघर ते कळंबोलीपर्यंत भोजन वाटप करणार आहेत त्यानंतर खांदा कॉलनी करंजाडे पन पनवेल नवीन पनवेल हे कळंबोली ते आदई सर्कलपर्यंत वाटप करणार आदईपासून कोणपर्यंत पनवेल ग्रामीण तालुका हे रोहा रोहा तालुका उरण तालुका हे इथे जे भोजनाचं वाटप करणार आहेत कोणपासून भातांच्या ट टनेलपर्यंत कर्जत तालुका वाटप करणार आहे भातांपासून ते रसायनीपर्यंत मग चौक विभाग आमचा खालापूर तालुक्याला चौक असेल मोपाडा असेल रसायनी विभाग ते वाटप करणार आहेत आणि भाता माडप टोल नाका ते खालापूर टोलनाक्या माडप बोगदा ते खालापूर टोलनाक्यापर्यंत पाली तालुका पेण तालुका आणि छत्तीस विभागात वाटप करणार आहेत आणि खालापूर टोल नाका ते पुडमालपर्यंत खालापूर तालू आ, खोपोली आणि उर्वरित सासगाववर विभाग करणार प्रत्येक ठिकाणी आमची आमची जोरदार व्यवस्था आहे आम्ही दहा लाख लोकांचं नियोजन केलं दहा लाख मराठा बांधवाला आम्ही दोन भाकरी आणि एक आ, भाजी आणि एक पाण्याची बॉटल आम्ही वाटप करणार आहे कारण आमचे मरा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा समाज जर का हे भगव्य वादल घेऊन आमच्या रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपासून पावन झालं रायगड जिल्हा आहे तर आम्हीच तुमच्या आमच्या बांधवांचे स्वागत तर करणार आहोत पण लाखोच्या संख्येने आम्ही ह्या भगवे वादलामध्ये आम्ही सामील होणार आहोत आणि मुंबईला सव्वीस जानेवारीला तीन कोटी लोकं खरोखरच जापकल होते आणि मा रायगड जिल्ह्यातून किमान चार ते पाच लाख लोकं मुंबईमध्ये दाखल होते मनोज जरंगे पाटील साहेबांचं स्वागत आमच्या कलंबोली सर्कलला मॅक्डोनाल्डच्या समोर भव्य रायगड जिल्ह्याचे स्वागत करण्यात येणार आहे कारण मनोज जरंगे पाटील आमच्या मराठा समाजासाठी स्वतः जीवाची पा प्राणाची बाजी लावलेली आहे त्यांनी सांगितलेलं आहे की मी आता मुंबईला जाणार आहे तर मुंबईला गेल्याच्या नंतर मी मराठा आरक्षण घेऊनच येणार आहे कारण ते मोर्चाला चाललेत नाही तर आमरण उपोषणा चालले आहेत एक तर माझी विजय यात्रा निघेल किंवा माझी अंतिम यात्रा निघेल असं टोकाचा पाऊल त्यांनी घेतलं आणि म्हणूनच आज आम्हाला अपेक्षा आहे की मराठा समाजाचा हा अंतिम टप्पा नाही तर अंतिम लढाई आहे आणि लढाई जिंकल्याशिवाय मराठा आता शांत बसणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी